नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Pm Kisan योजनेचा जो अठरावा हप्ता आहे हे नेमका कधी मिळणार आहे यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, Pm Kisan योजनेची एक अपडेट आलेली आहे. सध्या नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. नेमकं कोणत्या दिवशी अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येतील हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत सतराव्या हप्त्याचे पैसे वाटप झालेले असून अठरावा हप्ता लागू होणार आहे. दिवाळीनंतर किंवा दिवाळीपूर्वी मोदी सरकारने शेतकऱ्यांना सतरावा हप्ता दिला होता. आता शेतकऱ्यांसाठी अठरावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे याबद्दल शेतकरी वाट पाहत आहेत. पी एम किसानचा अठरावा हप्ता सप्टेंबर पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाऊ शकतो. मात्र सरकारकडून याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा आलेली नाही आहे. मित्रांनो, अशा स्थितीत सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये येऊ शकते. मित्रांनो, जो सप्टेंबर महिना आहे त्याच्या पहिल्या आठवड्यात हे दोन हजार रुपये तुम्हाला येऊ शकतात. मात्र हप्त्याच्या शेवटच्या तारखेला अधिकृत पुष्टी याबाबत मिळालेली नाही आहे. मी नक्की मिळणारच याबद्दल कुठलीच घोषणा सरकारकडून केलेली नाही आहे आत्तापर्यंत, म्हणजे कन्फर्म झालेलं नाही आहे. सप्टेंबर महिन्यात मिळू शकतात तुम्हाला हे पैसे. आणखीन जर तुम्हाला तुमचं यादीत नाव जर बघायचं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देईल, तिथून तुम्ही P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुमचे नाव त्या लिस्टमध्ये आहे किंवा नाही हे चेक करू शकता. आणि मित्रांनो, ई के वाय सी वगैरे तुम्ही चेक करू शकता यावर. आता हे जे पी एम किसानचे हे जे पैसे आहे, आता आत्तापर्यंत सतरा हप्ते एकूण मिळालेले आहेत आणि अठराव्या हप्त्याची तुम्ही जे वाट बघत आहात हे याची शक्यता आहे की तुम्हाला सप्टेंबर महिन्यात हे मिळणार आहे, अशी आपण एक अंदाज सांगू शकतो. मात्र कुठलीच इथे शासनाकडनं घोषणा आलेली नाही आहे की तुम्हाला नक्कीच मिळेल म्हणून, अठराव्या हप्त्या या सप्टेंबर महिन्यातच मिळेल म्हणून अशी घोषणा नाही आली. तुम्ही चेक करू शकता. आणि काही शंका वगैरे आणि डाऊट्स जर असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आपण त्याचा रिप्लाय नक्की देऊ. धन्यवाद.